बातमी आहे अमेरिकेतून. अमेरिकेतल्या न्यूयॉर्क शहरातली गर्दी कमी करण्यासाठी टोल आकारणी सुरू करण्यात आली आहे. शहराच्या वर्दळीच्या ठिकाणी वाहतूक कोंडी कमी करण्याच्या उद्देशानं कर आकारला जातोय. यातून दहा टक्क्यांनी तरी शहरातील वाहनांची गर्दी कमी होईल आणि उत्पन्नही मिळेल अशी प्रशासनाला आशा आहे. अशा प्रकारे टोल आकारणारं न्यूयॉर्क हे अमेरिकेतलं पहिलं शहर ठरलंय. पाहूया त्यांची योजना नेमकी काय आहे ते या रिपोर्टमधून.
न्यूयॉर्क म्हणजे सतत वर्दळ असलेलं अमेरिकेचं महत्त्वाचं आर्थिक केंद्र. इथली सततची गर्दी टाळण्यासाठी, वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आता न्यूयॉर्क शहरानं एक नवी योजना लागू केली आहे. या अंतर्गत शहरात दिवसातून एकदा प्रवास करणाऱ्या वाहनांवर टोल आकारला जाणार आहे. प्रामुख्यानं ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते किंवा वाहनांची गर्दी होते तिथं हा कर लागू होईल. वाहनाचा प्रकार, दिवसातून वाहनानं केव्हा प्रवेश केला, कर अदा करण्याची पद्धत, कोणत्या वाहनांना काही सवलती आहेत का, अशा साऱ्या गोष्टींचा विचार करून ही योजना रविवारपासून अंमलात आणण्यात आली आहे. अशी टोल आकारणी करणारं न्यूयॉर्क हे अमेरिकेतील पहिलं शहर ठरलंय. नेमकी ही कर आकारणी कशी असणार आहे पाहूया. शहरातील वर्दळीच्या ठिकाणी गर्दी टाळण्यासाठी कर आकारणी केली जाणार आहे. शहरात प्रवेश करणाऱ्या वाहनांवर टोल असेल. पहाटे पाच ते रात्री नऊ या वेळेत टोल आकारणी होईल. चार चाकी आणि इतर हलक्या वाहनांसाठी नऊ यू एस डॉलरपर्यंत कर आकारण्यात येणार आहे. सध्या लोअर आणि मिड टाउन मॅनहॅटन परिसरात हा टोल लागू आहे. गर्दीची वेळ वगळता इतर वेळी हा दर सव्वा दोन यू एस डॉलरपर्यंत असेल, अशी माहिती मेट्रोपॉलिटन ट्रान्सपोर्टेशन अथॉरिटीनं दिली आहे. न्यूयॉर्क शहरातल्या टॅक्सी आणि इतर खाजगी टॅक्सींनी शहरात प्रवेश केल्यावर आणि शहरातून बाहेर पडल्यावर हा कर प्रवाशांच्या भाड्यात जमा केला जाईल. सव्वा ते दीड डॉलरपर्यंतचा भार प्रवाशांना सोसावा लागेल. दरम्यान या प्लॅनमध्ये कमी उत्पन्न असलेल्या ड्रायव्हर्ससाठी काही सवलती देण्यात आल्या आहेत. तर दिव्यांग ड्रायव्हर्स, आपत्कालीन वाहनं, सरकारी वाहनं, सरकारी बसेस यांनाही या टोलमधून सूट देण्यात आली आहे. दुसरीकडे दोन हजार अठ्ठावीस आणि दोन हजार एकतीस या वर्षी या दरांमधील वाढीसंदर्भात विचार केला जाईल असंही एम टी एनं स्पष्ट केलंय. कारण कर आकारताना सुरुवातीला चाळीस टक्क्यांपर्यंत सवलती देण्यात आल्या आहेत. या योजनेमुळे गर्दीच्या ठिकाणी दहा टक्क्यांनी वाहनांची गर्दी कमी होईल असा अंदाज आहे. तसंच या टोल आकारणीमुळे एम टी एला उत्पन्नाची अपेक्षा आहे. साधारणपणे एम टी एला दरवर्षी एक बिलियन यू एस डॉलर्स इतकं उत्पन्न या टोल आकारणीतून अपेक्षित आहे. यातून आणखी एका महत्त्वाच्या समस्येवर तोडगा निघू शकतो, तो म्हणजे प्रदूषण कमी होण्यास या योजनेमुळे मदत होऊ शकते. आपल्या देशांतही महत्त्वाच्या मोठ्या शहरांमध्ये गर्दीच्या वेळी अवजड वाहनांना प्रवेशबंदी आहे. मात्र तरीही वर्दळीच्या वेळी होणारी वाहतूक कोंडी ही प्रत्येक शहराची डोकेदुखी आहेच. त्यावर हा उपाय उपयुक्त ठरतो का हे अर्थातच न्यूयॉर्कनं केलेल्या प्रयोगाला यश मिळतं की नाही यावर अवलंबून आहे. जर प्रयोग यशस्वी झाला तर वाहतूक कोंडीसह प्रदूषणाच्या समस्येवरही काही प्रमाणात उत्तर मिळू शकतं. Bureau report, N D T V Marathi.